कीर्तन चालू असताना किंवा संपल्यानंतर कोणी माझ्या पाया पडू नका. मनात शंका ठेवू नका. का जे जे घडलं ते अगोदर सांगू, 5 मिनिटांनंतर अभंगाकडे जाऊ आपण. पायासाठी पडू नका की असं कुठेही लिहिलेलं नाही की कीर्तनकाराच्या पाया पडावं, मग कोण्या संतांनी लिहिलेलं नाही, पण असं आहे. एकमेका लोटांगणे जाती पंढरीच्या लोका नाही अभिमान पाया पडे जन. एकमेकांच्या पाया पडावा हा संप्रदायाचा नियम आहे. तुम्ही जर माझ्या पाया पडला तर मी तुमच्या पाया पडणं अपेक्षित आहे. पण माझ्या सद्गुरू ज्ञानोबारायांना शब्द दिला की जर कोणी माझ्या पाया पडलं, मी जर त्याच्या पाया नाही पडू शकलो तर मी एक वेळेस जेवण घेणार नाही. एवढ्यांच्या पाया पडणं मला शक्य होणार नाही, म्हणून कोणी पाया पडू नका. त्या ज्ञानोबारायांनी स्वतः सांगितलं, पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी नायकावी, मी अमुकाशी नोहावी शेची लोका, ते तर सत्काराची की गोठी की आद्रेशी दिली भेटी मरणेशी साठी नमस्कारिता. माझा भक्त तोच होऊ शकतो ज्याला आदर केलेला आवडत नाही, सत्कार केलेला आवडत नाही, पूजा केलेली आवडत नाही, त्याच्या नावाचं कौतुक केलेलं आवडत नाही, आणि कोणी जर पाया पडलं तर त्याला मरण यातना झाल्या पाहिजे, असं ज्ञानोबाराय म्हणाले. म्हणून कोणी पाया पडू नका. दुसरा विषय म्हणजे तुमच्या मनातल्या शंका जाव्यात की महाराजाला असा कसं काय घमंड आहे का काय, इथं आल्यानंतर मध्ये पाया पडायला चला असं म्हणत होती. मध्ये पाया पडायला मारुतीराय असतील, पांडुरंग असतील, जे कोणी असतील मंदिरामध्ये, मी तिकडे गेलो नाही, मी सरळ इकडून मी इथं उभा राहिलो. पण आपल्याला असं वाटतं की महाराज पाया पडायला काय गेले नाही, कारण मला एक खात्री पटली, संतांचे वचन पाहिल्यानंतर मला 100% खात्री पटली की आता देव मंदिरात नाही म्हणजे नाही. आणि जर मंदिरात असेल तर भजन चालू असताना देव जर मंदिरात असेल ना, मी तुम्हाला ज्ञानोबराच्या वतीनं वचन देतो, आयुष्यात मी कीर्तनच करणार नाही. मग देव कुठे गेला, देव कुठे गेला? नसे मी वैकुंठीचे ठाई, नसे मी योग्यांचे हृदयी, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा. ते समर्थ रामदासांचं वाक्य आहे. अरे मी वैकुंठामध्ये नाही, योग्यांच्या ठिकाणी नाही, पण माझं भजन जिथं चालेल तिथं आहे म्हणजे आहे. नामदेव कीर्तन करीन पुढे नाचे पांडुरंग. जर नामदेव महाराजांच्या कीर्तनात तुम्हाला नाचायचं आणि आमच्या कीर्तनात जर तुम्हाला मंदिरात बसायचं तर आम्ही कशाला कीर्तन करू? मग नाही करणार. तर नामदेवांच्या शब्दावर उड्या मारतो ना मी, तुकोबारायांच्या शब्दावर उड्या मारतो, म्हणून तिथे नाही. नावडे वैकुंठ नावडे भूषण, नावडे आसन वसन काही, कीर्तनी गजरी नाचतो श्रीहरी, मनतसे सोयरी चोखियाची. चोखोबारायांच्या बायकोनं सांगितलं वैकुंठात नाही, मंदिरात नाही, कुठेच नाही, पण जिथे कीर्तन चालू 100% तिथे देव आहे म्हणजे आहे, आला म्हणजे आला. आता एक छोटासा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. मग तुम्ही म्हणाले की बाबा देव आला, मग हनुमंतराय असतील, गरुडराय असतील किंवा गणाधीश असतील, जे कोणी मंडळी असतील देवा आपल्या मंदिरामध्ये, ते तर मध्ये असतील ना मंदिरामध्ये. तुमच्या गावाला एखादा मोठा नेता येणार आहे, मोठा नेता येणार, मग अधिकारी असेल, नेता असेल कोणते, अशी कल्पना करा. पण तो नेत्याच्या अनुषंगाने 4-2 लोक तरी पुढे येतात का नेत्यासोबतच येतात सगळे? पुढे पक्क पुढे येतात म्हणतात, ते पुढे येतात, कारण ते येणार म्हणजे की अगोदर यावं लागतं. मोठा अधिकारी येणार म्हणजे की हाताखालचे अधिकारी गावात अगोदरच येऊन थांबतात, शेतात बघायला, पाहणी करायला, कशा पण. गरुड हनुमंतादी आपण सामोरा येतो जगजीवन. अरे वैकुंठाधिपती येणार म्हणजे गरुड हनुमंत मागे कशाला थांबतील, अगोदर येतील ना सामोरे.
पुढे येऊन उभे राहतात ते. ज्ञानोबरायाने सांगितलं 9व्या अध्यायामध्ये, तो मी वैकुंठी नसे वेळू एक भानुबिंबीन जसे वरी योग्यांची मानसे उघडून जाय, परी तयापाशी पांडवा हरपला मी घेऊन सावा, जेथ नामघोष बरवा करीती माझा. ज्ञानोबरायांनी सांगितलं, कृष्णाने अर्जुनाला सांगितलं, ज्ञानोबा आपल्याला सांगतात की जिथं माझं भजन चालेल तिथं आहे, योग्यांच्या ठिकाणी नाही, वैकुंठात नाही, लक्ष्मी जवळ नाही, पण माझं भजन कीर्तन जिथं चालत होत भगवंत मी तिथे आहे. म्हणून मला खात्री पडली की भगवंत तिथं आहे म्हणजे आहे, म्हणून मंदिरात गेलो नाही. दुसरा विषय, इथं आल्यानंतर महाराज मला विचारत होते, महाराज जेवणाचं काय तुमच्या? नाही, त्यांच्या मनात जेवणाचं करा म्हणून मी जेवण कीर्तनाच्या ठिकाणी करत नाही, कारण तुकोबारायांनी सांगितलं जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. खाऊ नको म्हणाले, जेवण करायचं नाही म्हणाले. पण तुकोबाराय असं म्हणाले बरं का, काय म्हणाले? पाहे पाहे प्रसादाची वाट यावे घेऊन या. प्रसाद खाऊ म्हणाले, जेवण नको म्हणाले. कीर्तनाच्या अगोदर जर असेल ना तर ते जेवण, आणि कीर्तनाच्या नंतर प्रसाद आहे. का प्रसाद आहे नंतर? सत्यनारायणाची पूजा केल्याच्या अगोदर जेवतो का नंतर जेवतो आपण? पूजेच्या नंतर जेवतो, बरोबर आहे. पितृपक्षामध्ये पूजेच्या अगोदर जेवतो का नंतर जेवतो? नंतर. म्हणजे कुठलीही पूजा केल्यानंतर, तर कीर्तन केल्यानंतर जे काय असेल तो प्रसाद. मग ते म्हणजे फलाण्याच्या घरी इकडे आपण जेवायची व्यवस्था करू. म्हणजे घरी तो कुणाच्याच येत नाही, असेल मंडपात सगळ्या पंक्तीसोबत जे असेल ते आपण करतो, तो प्रसाद आहे. त्याच्यामुळे खाण्याचा प्रश्न, म्हणून तुमच्या मनात जी शंका आली होती ती दूर व्हावी. का बरं महाराजांनी नकार दिला जेवणाला म्हणून. तिसरा विषय हाराचा तुम्हाला सांगून टाकला की मला काही नको, हार नको, बुका नको, कारण बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा, तुका म्हणे द्रव्य घेते देते तेही नरका जाते. म्हणून तुमचं पॉकेट नको, तुमचं मानधन नको, हार नको, बुका नको, फक्त कीर्तन करू आपण, शांततेनं आपण ऐकावी अपेक्षा आहे. मोठे माणसं जर कीर्तनात बोलले, समजदार माणसं, तर त्याला काय पाप लागतं हे तुकोबारायांनी चांगल्या प्रकारे सांगितलं, आपण बऱ्याच वेळा ऐकलं असणार आहे. लेकरं बोलले तर लेकराचं पाप मायबापाला लागतं, कारण त्यांना कळत नाही, म्हणून आपल्या लेकरांना आपण सांगा. आणि कीर्तनात आपसात बोलू नये ही अपेक्षा आहे. कोणी असं उभे असलेले असेल की बसलेले असेल. आपण अभंगाकडे येऊ. चोखोबारायांचा अभंग आहे. मग चोखोबाराय कोण आहेत हे पण कळलं पाहिजे आपल्याला, कारण कीर्तन करायचं म्हणतं कोण्या महाराजांचं कीर्तन आहे, गायन म्हणतो कोणत्या गायनाचार्याचं आहे, आपण सगळी माहिती काढत असतो. अगदी चोखोबाराय कोण आपल्याला कळावेत. चोखोबाराय असे आहेत, फार खोलात जात नाही. भाताची परीक्षा काय पूर्ण भात चाखून बघायचा नसतो, चावून बघायचा नसतो, चाटून बघायचा नसतो. त्यातले दोन शीत उचलले तरी आपल्याला भात शिजला की नाही कळतो. तसं चोखोबारायचे फक्त दोन उदाहरणं जीवनातले बघितले तरी आपल्याला कळेल की चोखोबाराय काय आहे. साक्षात भगवंताने चोखोबारायांच्या झोपडीमध्ये जाऊन दही भात खाल्ला होता चोखोबारायांच्या घरचा, आणि ते दही त्या पांडुरंगाच्या पितांबरावर सांडलं होतं. आणि चोखोबारायांच्या गालावर चापड मारले की तुझ्या घरला देव कसा आला, बाटवला देव तो म्हणून, तर साक्षात भगवंताचा गाल फुगला होता. याच्यावरून चोखोबाराय काय असतील याचा आपल्याला अंदाज लागला पाहिजे की चोखोबारायाच्या गालावर मारलं तर साक्षात भगवंताचा गाल फुगतो, म्हणजे चोखोबारायाचं दुःख भगवंत अंगावर घेतो, त्या ताकदीचे असेल तो चोखोबाराय. आणि त्या चोखोबारायांचा हा अभंग आहे. काय अभंग आहे?
सुख अनुपम संतांचे चरणे प्रत्यक्ष अलंका भुवनी नांदतसे. नांदतसे, नांदतायत म्हणजे आजही आहे. आपण पूर्वी सिनेमा बघायचो मराठीतला, जे 40-50 वर्ष ज्यांचं वय आहे ना, सिनेमा संपला की एक पट्टी यायची शेवटी मोठ्या अक्षरात लिहिलं, काय असायचं ते? नांदा. हा बरोबर आहे म्हणा, जुन्या माणसाने म्हणा, नवीन पोरांना माहित नसेल. काय होतं? नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे, नांदतसे सुख नांदतसे. नांदा म्हणजे कायमस्वरूपी नांदा, अखंड सौभाग्यवती भवा. लक्षात आलं? म्हणजे ज्ञानोबाराय आजही संजीवन समाधी आहेत हे चोखोबारायांना सांगायचे. म्हणजे चोखोबारायांच्या काळातच होते असं नव्हे, चोखोबारायांनी असा शब्द दिला की नांदत असे कायमस्वरूपी ज्ञानेश्वर महाराज. सुख अनुपम, सुख आपल्याला माहिती आहे, दुःखाच्या विरोधातला शब्द म्हणजे सुख आहे. अनुपम शब्द का आला याच्यामध्ये? अनुपम म्हणजे ज्याला उपमाच नाही, ज्याला तुलनाच करता नाही, जे लौकिकतेच्याही पलीकडे आहे. अहो काय वाजवता मृदंग, अनुपम अनुपम सुख सोहळा रे, जगद्गुरु तुकोबाराय, अनुपम सुख सोहळा रे, एकमेका लोकटांगणे जाती जातात पंढरपूरमध्ये. आणि तुकोबाराय म्हणतात की हा सोहळा कसा अनुपम आहे, म्हणजे याची तुलनाच करता येत नाही. हे सुख कसं आहे ज्ञानोबारायांचं? अनुपम्य आहे, ज्याची तुलनाच करता येत नाही. म्हणजे काही सुख असे की ज्याची तुलना करता येऊ शकते. म्हणून चोखोबारायांनी पर्टिक्युलरली शब्द काय वापरला, विशेष शब्द काय वापरला? अनुपम्य, सुख अनुपम. कुठे आहे ते? आळंदीमध्ये आहे. कुठे आहे? संतांच्या चरणी आहे. संतांच्या अनेक वचनी शब्द आहे. इथे लेकरं भरपूर बसलेले दिसतात, कॉलेजचे दिसतात, काही 10वी 12वीचे दिसतात, पोरं मोठ्या संख्येने दिसतात. मुद्दाम मी तुम्हाला सांगतो बाळांनो, परीक्षेमधला पेपर सोडत असताना प्रश्न हा काना मात्रा उकार उद्गारवाचक क्वेश्चन मार्क प्रश्नार्थक अथवा किंवा हे खूप बारीकने बघा बरं का. तुम्ही पटकन बघता, झरझर झरझर उत्तर लिहिताना घरी येऊन सांगता मम्मी आई पप्पा पेपर फार सोपा गेला, फार छान लिहिलं मी, मग मार्क का कमी पडले? आपण म्हणतो का त्याला लगा लागला असेल का, तू चोप तपासणार बरोबर नसेल. अरे नाही, तुझ्या लेकरांना प्रश्नच नीट नाही वाचला, कारण त्यातले काना मात्रा उकार प्रश्नार्थक उद्गारवाचक नाही बघितलं. म्हणून प्रश्नातला शब्द न शब्द वाचावा, शब्द नाही अक्षर वाचावा, अक्षर, आणि मग उत्तर लिहावं. पटकन बघायचं, झटकन उत्तर लिहून गडबड नाही करायचे कुठले. अभंग सुद्धा काना मात्रा उकारा सहित सोडवावा कीर्तनामध्ये. इकडल्या तिकडल्या गप्पा मारायच्या, उड्या मारायच्या, काय तर बोलून जायचं बिलकुल नाही. हा एक मुद्दा आहे सांगायचा राहून गेला तुमच्यातला घडलेला, की मला तिथे पॉम्पलेट देत होते, इथे आलं तर पॉम्पलेट देत होते, मी पॉम्पलेट घेतलं नाही. कारण पॉम्पलेट घ्यायचं आणि काय सांगायचं, आजचा तुमच्या गावचा सप्ताह असा आहे, यांची पंगत आहे, ते फलाने सेवेकरी आहेत, बिस्ताने सेवेकरी आहेत. हा माझा धंदा नाही ना. तुकोबारायांनी सांगितलं, काय सांगितलं? वर्णाविती थोरी एका विठ्ठलाचे मानवाची कीर्ती सांगू नये. माणसाची काय कीर्ती सांगा? यांच्यातर्फे पंगत आहे, त्यांची पंगत आहे, त्यांनी चहा पाणी ठेवला, यांनी व्यवस्था केली, संयोजकांनी मला बोलवलं, गाडीची व्यवस्था केली, घोड्याची व्यवस्था केली, माझा धंदा थोडाच आहे तो. कारण तुकोबारायांच्या प्रमाणाप्रमाणात चलावं म्हणून मी तुमचं पॉम्पलेट हातात घेतलं नाही, त्याच्याबद्दल गैर वाटू नये. कारण तुकोबारायांनी सरळ सांगितलं, पुन्हा सांगतो मी तुम्हाला, वर्णाविती थोरी एका विठ्ठलाची मानवाची कीर्ती सांगू नये. पॉम्पलेट घेतलं की चार नाव वाचावी लागतात, ते नकोच आपणाला ते.
पुण्य करायला जाऊन पाप नको. पुण्यात्मके पापे स्वर्गाईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, माते जे पाविजे ते शुद्ध पुण्य. म्हणजे कधी कधी पुण्य करायला जाऊन सुद्धा पाप होत असतं, मग त्याला टाळायचं आपण. असं सुख अनुपम संतांचे चरणी. सुख अनुपम आहे. कुठे आहे? संतांचे चरणी. ते अलंका भुवनेमध्ये नांदत असतं संतांचे सुख अनुपम म्हणजे सुखाला तुलनाच नाही. सुख म्हटलं की दुःख आहे, पास म्हटलं की नापास आहे, सत्य म्हटलं की असत्य आहे, जय म्हटलं की अजय, म्हणजे प्रत्येकाला आशा म्हटलं की निराशा, प्रत्येकाला कुठला तरी जोड शब्द आहे. तसा सुखाला एक जोड शब्द दुःखाचा आहे. काही काही लोक काय करतात, दुसऱ्याच्या दुःखामध्ये सुख मानतात, ते अनुपम्य नसतं, एका मर्यादित असतं, जळाऊवरती झालेलं असतं. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला माझ्यातलंच सांगतो की असं आपल्या संसारामध्ये घडतं आणि कीर्तनात प्रवचनात येणाऱ्या माणसाने अशा बाबतीमध्ये सुख मानू नये, एवढ्यासाठी मी तुम्हाला उदाहरण सांगतो. ते आमच्या गावामध्ये एक बाहेर माझ्या जवळपास आता मी तुम्हाला 50 वर्षाखालचं सांगतोय, कारण 7-8 वर्षाचा असेल मी तेव्हा, 50 जवळपास 50 वर्षाच्या खालचं. आमच्या गावात असे सप्ते व्हायचे आणि सप्ते फार लहान असायचे, एवढं मोठं नसायचं. कुठला तर महाराज यायचा, 8 दिवस गावात राहायचा आणि त्या महाराजाला एवढा अभिमान होता, सगळे लोक काय म्हणायचे, हा महाराज तुमच्यासारखे कीर्तनच करू शकत नाही कोणी. सगळं करायला संयोजन वगैरे त्यांच्याकडेच होतं. ते सुखी यायचे असे शब्द ऐकले की महाराज तुमची कोणाची तुलना नाही. एखाद्या महाराजाचं कीर्तन झालं आणि त्या महाराजापेक्षा कमी झालं की लोक काय म्हणायचे, महाराज तुमच्यासारखं कीर्तन नाही झालं. महाराज खुश व्हायचे आणि त्यांना बरं वाटायचं. योगायोग असेल, भगवंताची कृपा असेल, एक 8-10 वर्षाचा मुलगा, प्रचंड ज्ञानी माणूस, प्रचंड ज्ञानी, असं कीर्तन केलं आमच्या गावामध्ये, असं कीर्तन केलं, प्रत्येक जण म्हणायचं त्या महाराजा आहे त्या महाराजाच्या 10 पटीने चांगलं. इंग्रजी शब्द वापरायचे, इंग्रजी काही मोजकाला इंग्रजी शब्द मोजक्या लोकांना काय बेस्ट कीर्तन झालं, बेस्ट कीर्तन झालं असं म्हणायचं. कुणाच्यापेक्षा? या महाराजापेक्षा, ज्या महाराजांचा अनेक वर्षापासून कौतुक होतं, त्या महाराजाला ते ऐकलं की सुख वाटायचं. आता त्या माणसाला सुख वाटत नव्हतं, कारण का त्याचं जे सुख होतं ते अनुपम्य नव्हतं, अनुपम नव्हतं, मर्यादित होतं, जळाऊवरती नव्हतं, मीपणामुळे होतं, अहंकारामुळे होतं. लक्षात आलं? पण चोखोबाराय काय म्हणतात, ज्ञानोबरायांकडलं सुख कसं आहे? अनुपम्य आहे, मर्यादाच नाही त्याला, आनंदाच्याही पुढचं सुख आहे. सुख अनुपम संतांचे चरणे विठ्ठला. थोडक्यात या उदाहरणातून आपण एवढंच घ्यायचं की सुख मानायचं आहे ना तर दुसऱ्याच्या दुःखामध्ये किंवा आपल्या अहंकारापोटी संसारातल्या माणसानं कधीही सुख मानू नये, कारण ते भगवंताला आवडत नाही. भगवंताला जे आवडत नाही, संतांना जे आवडत नाही, ते चुकूनही स्वप्नातही आपण करायचं नाही. कुठल्याच गोष्टी चुकीच्या करायच्या नाही. अहंकार मोठेपणा नको, कारण त्याला सगळं कळतं. एक कॅमेरा जर लावला ना तर घाम फुटतो आपल्याला, चुकीचं बोललं तर असं होईल का तसं होईल का म्हणून. त्यांनी 14 कॅमेरे लावलेत आपल्यावर भागवतामध्ये, बरोबर आहे ना? सकाळची देवता, दुपारची देवता, संध्याकाळची देवता, फलाना यम नियम, 14 कॅमेरे पूर्ण रेकॉर्डिंग होऊन चित्रगुप्ताकडे झाला, हनुमंत धुरण्याला. आपण म्हणतो मी असं कुठं केलं, सगळं आपण विसरून जातो पण तो नाही विसरत. म्हणून सुख मानायचं तर चांगल्या गोष्टीमध्ये मानायचं, मोठेपण देऊन मानायचं, कोणाला कमी लेखून अहंकारामध्ये सुख मानायचं नाही. एवढंच उदाहरण घेतलं तरी पुरेसं आहे. आणखी एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. आमच्या लहानपणचीच घटना, एवढं जास्त आम्हाला कळत नव्हतं.
पाणी लागत नव्हतं आणि खोदायला मशिनरी नव्हत्या, हाताने खोदावं लागायचं दगडाने. एका शेतकऱ्यांनी विहीर खोदली. दोघं नवरा बायको रात्रंदिवस 3 वर्षे विहीर खोदत होते, पण एवढं भयानक पाषाण लागलं होतं त्याला डोंगरामध्ये की खोदलीच जात नव्हती विहीर. लोक हसायचे. मग त्याचे जे भावंड होते, भावकी वगैरे, ते कोणाच्या घसा 3 वर्ष घातला, कुठं पाणी लागलं, असे बोटत. म्हणजे सुख होतं त्यांना. कशामध्ये? भावाच्या विहिरीला पाणी लागलं नाही याच्यामध्ये सुख होतं. आणि तेवढ्यावर ते सुखी राहिले नाही. तर म्हणजे गावातले लोक सांगायचे, मला एवढं कळत नव्हतं, गावातल्या आजूबाजूला कुठेतरी घडलं असेल ते म्हणायचे, फक्त आम्ही ऐकायचे होते. 4-5 वर्ष उदाहरण चालत राहिलं. त्या भावाने त्या विहिरीच्या बाजूला त्यांनी फार मोठा कोटा, कोटा म्हणजे काय, लाकडाचा असं हे करून काय म्हणतात त्याला आपल्याकडे झोपडी, झोपडी बांधली होती. खूप लाकडं वगैरे मोठमोठे घालून बांधले होते. ह्या दोघा तिघा भावाने गेले वाटतं, ते लाकडं सगळे विहिरीत ढकलून दिले, कोटा विहिरीत ढकलून दिला आणि रात्री दिला फुकून दिलं, पेटून दिलं. खुश सुखी झाले. काय? भावाच्या विहिरीला आपण जाळलं, कोटा जाळून टाकला, सुखामध्ये होते. अनुपम्य नव्हे. बघा बरं का, अनुपम कशाला म्हणतात ते, सुख अनुपम नव्हे. काय झालं मग? अहो तो कोटा पेटला, सगळं जळून गेले. हे दुसऱ्या दिवशी विहिरीवर गेले बघायला, तो कोटा जळून गेला. पण काय झालं? अनुपम्य सुख मिळालं त्यांना. कसं मिळालं अनुपम्य सुख? कारण 3 वर्षे विहीर खोदून पाणी लागलं नव्हतं, पण त्या विहिरीमध्ये सगळे कोळसे पोहत होते, लाकडं पोहत होते जळत असलेले. का? कारण ते पेटलं, ते विहीर पेटली आणि ते दगड फुटले आणि पाणी लागलं खालून. याचं नाव आहे अनुपम्य सुख. अनुपम्य, अनुपम्य सुख आलं का लक्षात? म्हणजे त्यांच्या आयुष्यातील स्वप्नातही अपेक्षा नव्हती, त्याला म्हणायचं अनुपम्य सुख, ज्याची तुलनाच होऊ शकत नाही, त्याचं नाव आहे अनुपम्य सुख. शेवटचं उदाहरण या चरणातलं मी माझंच सांगतो तुम्हाला. शिकायला असताना परीक्षा देऊ लागलो, तहसीलदार व्हायचं आहे, PSI व्हायचं, तर PSI फार फॅड होता आम्हाला, फौजदार म्हणायचे, फौजदार होणार आहे म्हणायचे. परीक्षा देऊ लागलो आणि माहीत पण नव्हतं, मी हैदराबादला राहत होतो शिकायला असताना आणि औरंगाबादला संभाजीनगर पत्र परीक्षा देऊन गेलो, नापास झालो. कळालं गावातल्या लोकांना नापास झाले म्हणून. अहो अक्षरशः पेढे वाटायचे फक्त बाकी होते. काही लोकांना इतका आनंद वाटला, इतकं सुख झालं. कशामुळं? हे पोरग नापास झालं. माझी तुम्हाला विनंती आहे, कोणाचं नापास झालं, कोणाची पोरगी पळून गेली, पोरग पळून गेलं, अजून कुठलं दुःख आलं ना, त्याचं सुख मानत जाऊ नका. अतिशय वाईट आहे. केले कर्म झाले तेची ज्ञानोबरायानं ज्ञानेश्वरमध्ये सांगितलं, केले कर्म जैसे फळ भोगावया धरणे बैसे, न फेडिता ऋण जैसे ओसंडेना. ज्ञानोबाराय म्हणतात, घेतलेलं कर्ज फेडल्याशिवाय फिटत नाही, तसं केलेलं कर्म भोगल्याशिवाय चुकत नाही. म्हणून कुणालाच नाव ठेवायचं नाही, कोणाच्या दुःखात आनंद मानायचा नाही. ज्याचं त्याच्यासोबत राहिलं परमेश्वर आहे बघणारा, पुण्य प्राप्त असतो, बघत राहील. आपल्याला जेवढं चांगलं करता येतं तेवढं आपण करायचं, त्याचं नाव आहे अनुपम्य सुख. काय घडलं? नापास झालं, त्याला आनंद झाला, सुख झाला. माझी आई मला बोलून दाखवली, बाळा ते लई उड्या मारल्या, तू नापास झाला. मला आई नापास झाल्याबद्दल उड्या मारतात लोक. आणि काय सुद्धा माऊलींची कृपा झाली, 1995च्या परीक्षेमध्ये मी डेप्युटी कलेक्टर म्हणून महाराष्ट्रामध्ये नंबर 1 वर आलो. आता कोणाला सुख झालं? माझ्या आईवडिलाला एवढं सुख झालं की ते अनुपम्य होतं, त्याची तुलनाच नाही. एखादा कलेक्टर जरी झाला असेल तर माझ्या आईबापाचं सुख कसं आहे? अनुपम्य आहे. जाऊ द्या, मला काय कलेक्टर करून करायचं, माझं पोरगं डेप्युटी कलेक्टर झाले, तुमचं पोरगं ग्रामसेवक द्या, नाही बीडीओ झाला तुला, अरे त्यांचा बीडीओ झाला पण माझं ग्रामसेवक झालं, पुरे झालं मला. लक्षात आलं? आपलं ते आपलं. म्हणजे छोट्यातलं छोटं जरी पद मिळालं असेल तर त्या मायबापाला मिळणारं सुख हे अनुपम्य आहे. थोडक्यामध्ये अनुपम्य शब्दाचा अर्थ काय आहे? ज्याची तुलनाच करता येऊ शकत नाही. म्हणून चोखोबाराय काय म्हणाले पहिल्या चरणामध्ये?
सुख अनुपम्य
सहज आठवलं म्हणून सांगतो, उदगीरला शिकायला असताना बरेच वर्ष झाले त्याला, फार जुनी घटना आहे ती. आम्ही भाड्यानं राहत होतो, एक जोडपं भाड्यानं राहत होतं. त्याला पहिल्या बायकोला मुलगा बाळ काही नसल्यामुळे त्यांनी दुसरं लग्न केलं होतं. दोघीत अजिबात जमत नव्हतं. पण आता आम्ही लहानच होतो, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण योगायोगानं एक बायको पत्नी गर्भवती राहिली. 2-3 महिने झालं, माहेरी वगैरे गेली वाटतं. माहिती आम्ही सगळ्या ताई ताईच म्हणायचो त्यांना. काय तिकडे दुःखद घटना घडली माहिती नाही. ही जी बाई घरची होती तिने मला काय म्हणायचे, ए बारक्या म्हणायचे. मला लहान असं, ए बारक्या इकडे, बारक्या काय आज तुला पुरी भाजी खाऊ घालायची आहे. म्हणजे मला, अरे आम्हाला मिळतच नव्हतं ना पुरी भाजी, खूप आनंदी झालो. तिने 25 पैसे दिले, कारण 20 पैशाला पुरी भाजी होती तेव्हा, 1980, 20 पैशाला पुरी भाजी. मी आनंदाने खाऊन आलो. मग माझ्यापेक्षा मोठे मोठे पार्टनर होते आमचे रूम.